मित्रांनो, हिंदू वारसा कायद्यामध्ये दोन हजार पाचमध्ये सुधारणा झाल्यानंतर मुलगा असो वा मुलगी दोघांना वडिलोपार्जित संपत्तीमध्ये समान अधिकार आणि समान हिस्सा मिळू लागला. पण यामध्ये समजा एखाद्या आजोबांची संपत्ती आहे तर त्यावर त्यांची नातवंडे जन्मसिद्ध हक्क सांगू शकतात का? तर मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाने विश्वंभर विरुद्ध सुनंदा या खटल्याचा निकाल देताना आजोबांच्या संपत्तीवर नातवंडांचा जन्मसिद्ध हक्क आहे का नाही हे स्पष्ट केले आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच न्यायनिर्णयाविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी नितीन स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण ही केस काय होती ते समजून घेऊ, त्यानंतर कोर्टाने काय नमूद केलं ते पाहूया. तर बघा, ही केस अशी होती की या केसमध्ये जो मूळ दावा होता तो एका नातीने आजोबांच्या संपत्तीत वाटप मिळावं म्हणून दाखल केलेला होता. यामध्ये त्या आजोबांना चार मुले आणि चार मुली वारस होत्या आणि ही जी नात आहे ती या वारसांपैकी एका मुलीची मुलगी आहे आणि हे जे आजोबा आहेत ते मयत आहेत, पण त्या नातीची आई जिवंत आहे. म्हणजे जिने दावा दाखल केला आहे तिची आई जिवंत आहे आणि ती तिच्या आईच्या वडिलांच्या संपत्तीमध्ये तिचा हिस्सा मागत आहे. आणि तिचं असं म्हणणं होतं की तिच्या आईने तिच्या वडिलांच्या संपत्तीमधला तिचा हक्क सोडलेला नाही. त्यामुळे हिंदू वारसा कायदा दोन हजार पाचच्या सुधारणेनुसार मुलांप्रमाणेच मुलींनाही वडिलांच्या संपत्तीत समान अधिकार दिला जातो, त्यामुळे आईच्या वतीने तिलाही त्यात हक्क दिला पाहिजे. तर असा तिचा दावा होता. तर या दाव्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा होता की मुलीची मुलगी आजोबांच्या संपत्तीत दावा करू शकते का? तर मित्रांनो, हिंदू वारसा कायद्यामध्ये मिताक्षरा हा हिंदू विधीचा एक प्रमुख भाग आहे आणि हा कायदा प्रामुख्याने वडील आणि त्यांच्या पुरुष वंशज यांच्यावर म्हणजेच मुलगा, नातू, पणतू यांच्यावर आधारित आहे. त्यामुळे या कायद्यानुसार मुलगा आणि त्याचे वंशज यांना जन्मापासूनच संपत्तीमध्ये वाटा मागण्याचा अधिकार मिळतो. पण मुलींना तो आधी नव्हता, त्या केवळ वारसा कायद्यानुसार संपत्ती मिळवू शकत होत्या. पण दोन हजार पाचमध्ये हिंदू वारसा कायद्यात सुधारणा झाली आणि मुलींनासुद्धा वडिलांच्या संपत्तीवर जन्मापासूनच मुलांएवढाच समान हक्क मिळाला. पण या सुधारणेत मुलींच्या मुलांचे हक्क स्पष्टपणे नमूद केलेले नाहीत. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मिताक्षरा कायद्यातील लायनल डिसेंडंट म्हणजेच वंशावळ ही पुरुष वंशावर आधारित आहे. म्हणजेच या कायद्यानुसार एखाद्याची वंशावळ काढायची झाली तर ती मूळ पुरुषापासून सुरू होऊन पुढे पुढे पुरुषाच्या वंशावर आधारित असते. म्हणजे समजा मुलाचा मुलगा हा आजोबांचा वंशज होऊ शकतो, पण मातृवंशीय नातू म्हणजे मुलीचा मुलगा किंवा मुलगी ही आजोबांची वारस किंवा वंशज होऊ शकत नाही. कारण मुलीचा मुलगा किंवा मुलीची मुलगी ही हिंदू वारसा कायद्यानुसार लायनल डिसेंडंट नाही. त्यामुळे जसा मुलाच्या मुलांचा आजोबांच्या संपत्तीमध्ये जन्मतः हक्क असतो तसा मुलीच्या मुलांचा जन्मतः हक्क नसतो. त्यामुळे हा जो मुलीच्या मुलीने तिची आई जिवंत असताना आईच्या वडिलांच्या म्हणजेच आजोबांच्या संपत्तीमध्ये हिस्सा मागण्यासाठी केलेला दावा हा मेहरबान कोर्टाने फेटाळून लावलेला आहे आणि असे नमूद केले की हिंदू वारसा कायदा दोन हजार पाचनुसार मुलगा आणि मुलगी यांना वडिलांच्या संपत्तीमध्ये समान अधिकार आहेत, परंतु मुलींच्या मुलांसाठी या कायद्यामध्ये असा कुठलाही अधिकार नाही. त्याचबरोबर मुलीची मुलगी ही आजोबांच्या पुरुष वर्गातील वंशज नाही, त्यामुळे आईकडील कौटुंबिक संपत्तीत तिचा कुठलाही जन्मसिद्ध अधिकार राहत नाही असं कोर्टाने नमूद केलं. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग त्या मुलीला जन्मसिद्ध हक्क कुठे मिळणार? तर तो तिला तिच्या वडिलांच्या संपत्तीमध्ये मिळणार आणि ती तिच्या वडिलांच्या संपत्तीत जन्मसिद्ध हक्क मागू शकते. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा न्यायनिर्णय हा मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला आहे. तर मित्रांनो, अजून तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो असेच नवनवीन विषय. तर पुन्हा भेटूया असेच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.